नमस्कार, जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, आज अचानक लाईव्ह येण्याचं कारण तसंच आहे. गेल्या एक तारखेपासून महाराष्ट्र राज्यामध्ये जिवंत सातबारा ही मोहीम महाराष्ट्र सरकारने सुरू केली. आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये ही मोहीम सुरू झाली. आता जिवंत सातबारा म्हणजे काय, पहिले हे समजून सांगतो तुम्हाला. जिवंत अगोदर म्हणजे याचा अर्थ सातबारा मेलेला होता का, असं नाही. म्हणजे काय होतं, आपल्याकडं जे काही आपले पूर्वज आहेत, वडील असतील, आजोबा असतील, आजी असतील, आई असेल, हे जर समजा मयत झाले आणि त्यांच्या नावावर सातबारा होता आणि तो सातबारा अजूनही तशाच अवस्थेत मयत होऊन जवळपास अनेक दिवस होऊन गेले, दहा वर्ष, पाच वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष किंवा दोन वर्ष, पाच वर्ष असं जर झालं असेल आणि तो सातबारा जशाच तसा असेल तर त्या सातबाराला प्रत्येक वेळेस म्हणजे पीक विमा भरताना असेल, अनुदान आल्यानंतर असेल, अनेक वेळेस अशा अडचणी येत होत्या आणि प्रत्येक वेळेस वेगवेगळी कागदपत्र देऊन आपल्याला त्या सातबाराचं <clears throat> लाभ घेता येत होता. परंतु आता आता <clears throat> थेट तुमच्या मयताचा सातबारा तुमच्या नावावर करावा करायचा म्हणजे वारसदाराच्या नावावर करायचा, ही ही जी काही मोहीम सुरू झाली याला जिवंत सातबारा मोहीम सुरू केली आहे आणि ही विनामूल्य आहे. कोणत्याही तलाट्याला, मंडळ अधिकाऱ्याला किंवा कोणत्याही याला एक रुपयाही खर्च करायचा नाही, अशी ही मोहीम आहे. आणि म्हणून मी आपल्याला आवर्जून सांगतो, उद्या सकाळी अकरा वाजता शेतकरी पुत्राची मीटिंग होती, तरी पण उद्या पीक विमा धोरण, कर्जमाफी आंदोलन, वीस दोन हजार चोवीस पीक विमा या सर्व संबंधाने काही विषय छेडायचे आहेत, त्या संदर्भाने मीटिंग ठेवलेली आहे उद्या अकरा वाजता. शेतकरी पुत्राच्या सर्व सभासदाला, सदस्याला, <clears throat> सहकार्याला विनंती की त्यांच्यासोबत उद्या मीटिंग आहे. तरी पण मी आज हा लाईव्ह येऊन ही हा विषय तुमच्यासमोर मांडतोय. त्याचं कारण की ही अत्यंत तातडीचा विषय असल्यामुळे तुम्हाला मांडतोय जिवंत सातबारा. आता ही सगळी विनामूल्य जिवंत सातबारा मोहीम जर विनामूल्य आहे तर ती आपल्या नावावर करून घेता येतो. तर मग आपल्या नावावर करून घेण्यासाठी आपल्याला काय काय डॉक्युमेंट लागतील? तर पहिली गोष्ट, आपलं म वडिलांचं, आईचं किंवा जे काही ज्याच्या नावावर जमीन आहे त्याचं मृत्यू प्रमाणपत्र लागेल, त्याचं वारस प्रमाणपत्र लागेल ग्रामसेवकचं, आणि एक प्रतिज्ञापत्र साध्या कागदावर साध्या कागदावर घ्या, नोटरी करून घ्या. नोटरी करण्यासाठी पाच पन्नास रुपये खर्च येईल, आलं लक्षात. आता नोटरीवाले भरपूर झालेत, त्याच्यामुळे पन्नास रुपयाच्या पुढे नोटरीवाल्याला काही खर्च येत नाही. आणि त्यामुळे त्या साध्या कागदावर प्रतिज्ञापत्र घ्या. प्रतिज्ञापत्रामध्ये एवढंच लिहायचं की त तलाठी साहेब, गाव अमुक डॅश डॅश सजा आणि तालुका गेवराई जिल्हा बीड, किंवा तुमचा तालुका जिल्हा बीड किंवा तर जिल्हा जे काही असेल तो, आणि मग त्या प्रतिज्ञापत्रामध्ये आम्ही इतके इतके भाऊ आहोत, इतक्या बहिणी आहोत, आई आहे, आम किंवा वारस जे कोणी जेवढे वारस असतील त्या वारसात सगळे नावं लिहायचे आणि आमच्या नावावर ही जमीन होण्यास आमची हरकत नाही. ह्या ह्या गट नंबरमधली ह्या ह्या इतकी इतकी क्षेत्रफळ आमच्या नावावर होण्यास आमची हरकत नाही, असं प्रतिज्ञापत्र कागदावर लिहायचं. आणि हे वीस एप्रिलच्या आत, वीस एप्रिल लक्षात ठेवा, वीस एप्रिलच्या आत तुमच्या तलाट्याकडे द्यायचे. तुमचा तलाठी <clears throat> मंडळ अधिकारी यांच्याकडे तात्काळ द्यायचे, आणि जेणेकरून हे वीस एप्रिल एकवीस तारखेनंतर तुमचा सातबारा, तुमच्या सातबाराला तुमचं ॲटोमॅटिक नाव लागलं जाईल, म्हणजे <clears throat> तो फेर होईल आणि तो फेरफार झाला की तुमच्या ना सातबाराला ते तुमचं नाव लागेल. आता दुसरी गोष्ट, एकापेक्षा अधिक जर वारसदार असतील तर हे सामायिक क्षेत्र लागणार आहे. एकापेक्षा अधिक जर वारसदार असतील तर हे सामायिक क्षेत्र लागणार आहे. त्यामुळे गा अडचण यायची गरज नाही, घाबरायची गरज नाही, वाद करायची गरज नाही. सामायिक क्षेत्र लागू द्या. सामायिक क्षेत्र लागल्यानंतर फार फार तर रजिस्टर ऑफिसमध्ये एक हक्कसोड नावाचा प्रकार आहे, तेच रजिस्टर जर केलं हक्कसोड, एक हजार रुपये खर्च करून, हजार काय त्याची फीस असेल ती, तेवढा खर्च करून जर केलं तर ते हक्कसोड जर केलं तर तुम्हाला पाहिजे त्याच्या नावावर, पाहिजे त्या व्यक्तीच्या वारसाच्या नावावर तुम्हाला ती जमीन एका जणाच्या सुद्धा ठेवता येते हक्कसोडच्या आधारे. एकदा हा फेर करून घ्या सामायिक क्षेत्राचा आणि नंतर पुन्हा तो रजी याचा करता येईल तुम्हाला हक्कसोडचा. म्हणजे समजा एका कुठ याला मैताच्या नात्या याला वा जर वारसदार समजा जर चार असतील तर तीन वारसदाराने हक्कसोड देऊन टाकायचा, म्हणजे त्या एका वारसदाराच्या नावावरती जमीन होते. त्याच्यामुळं याच्यामध्ये कसलंही तुम्ही हे करू नका. अगदी तात्काळ वीस तारखेच्या आत हे सगळे सगळ्या श शेतकऱ्यांना नम नम्र विनंती करतो की तुम्ही तुमच्या वारसाचे फेर वीस एप्रिलच्या आत हे सगळे दोन तीन कागदपत्र देऊन, मृत्यू प्रमाणपत्र ग्रामसेवककडे मिळतं, वारस प्रमाणपत्र ग्रामसेवककडे मिळतं, प्रतिज्ञापत्र तुमची साध्या कागदावर लिहा आणि त्या नोटरी करून त्यांच्याकडे देऊन टाका. त्याच्या तिन्ही कागदाच्या झेरॉक्स तुमच्याकडे ठेवा, फार फार तर पोहोच घ्या. आणि पोहोच घेतल्यानंतर तुम्हाला एकवीस तारखेनंतर तुमच्या एक आठ दिवसाच्या दहा दिवसाच्या आत तुमच्या सातबाराला ती नोंद होईल तुमच्या पुढच्या नावाची, जेणेकरून इथून पुढच्या याच्यामध्ये पीक विमा असेल, अतिवृष्टी अनुदान असेल किंवा कोणतंही पीक पाणी असेल याला तुम्हाला कसलीही अडचण येणार नाही. त्याच्यामुळे जेणेकरून सोपं जाईल. म्हणजे तुम्हाला एकापेक्षा अधिक वारसदार असतील तरी सांगितलं आणि एक वारसदार असेल तरी अडचण, एक वारसदार असेल तर काहीच अडचण येणार नाही, पण एकापेक्षा अधिक वारसदार असतील, कदाचित आई असेल, बहिणी असतील, भाऊ असेल तर ते तुम्हाला हक्क सोड करून घेता येईल नंतर पुढच्या टप्प्यामध्ये. पहिला अगोदर वारसाचा फेर करून घ्या, सामायिक क्षेत्र लावून घ्या. सामायिक क्षेत्र लावलं तर सोपं जाईल तुम्हाला पुढची गोष्ट. जे समजे कोणाच्याही जरी याला जमीन आली तर त्याच्यामध्ये काहीही अडचण नाही. म्हणजे पहिली या यासाठी मी तातडीनं आज लाईव्ह आलो आणि मग हे लाईव्ह येऊन तुमच्यासमोर जिवंत जमीन जी मोहीम, जमीन सा जिवंत सातबारा मोहीम जी राज्य सरकारने आणली त्याच्या संदर्भात तुम्हाला मला हे सांगणं गरजेचं वाटलं. तात्काळ तुम्ही वारसाचे फेर हे सगळे करून घ्या, हे सगळे विनामूल्य आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला कसलाही रुपयाचा खर्च येणार नाही. तरी तात्काळ तुम्ही हे जिवंत सातबारा मोहीममध्ये सहभागी व्हा. ज्यांचे ज्यांचे घरामध्ये मयताच्या नावावर जमीन आहे त्यांनी आवर्जून या मोहिमेमध्ये सगळ्यांनी सामील व्हावं आणि ही मोहिमेचा फायदा घ्यावा. ही विनामूल्य असल्यामुळं तुम्हाला याच्यामध्ये कुठेही रुपया खर्च येणार नाही तुमच्या नावावर जमीन करण्यासाठी. एवढीच मी अगदी नम्र विनंती करतो. <clears throat> मला अजून बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मला तुमच्याशी चर्चा करायच्यात. उद्याच्या मीटिंगनंतर उद्या मी तुम्हाला पुढच्या टप्प्यामध्ये पीक विम्याचं धोरण येऊ घातले त्याच्यावरही सविस्तर चर्चा करणार आहे. कर्जमाफी आंदोलनामध्ये आपल्याला किती ताकदीनं उतरायचं आहे तेही सांगणार आहे. कारण काय माहिती आहे का, म्हणजे आमचं मतदान घेईपर्यंत सगळ्यांनी म्हणले तुमची कर्जमाफी होईल, कर्जमाफी करू किंवा अमुक करू तमुक करू, याच विषयावरही मला बोलायचं आहे. दोन हजार चोवीसच्या पीक विम्यावरही बोलायचं आहे, दोन हजार वीसच्या पीक विम्याच्या संदर्भातही मला काही बोलायचं आहे. तर ते टप्प्याटप्प्यामध्ये मी तुम्हाला ते लाईव्ह लाईव्ह देईल. उद्याची एकदा मिटिंग झाल्यानंतर आमच्या शेतकरी पुत्राची एकदा मिटिंग झाली की तुम्हाला ते लाईव्ह मी <clears throat> ताबडतोब देईल, एवढीच या ठिकाणी सांगतो. आणि या जिवंत सातबारा मोहीममध्ये सर्वांनी सहभागी व्हा आणि आपण आपला लाभ घ्या. आपल्या नावावर आपली जमीन तात्काळ करून घ्या, जेणे विनामूल्य करून घ्या, जेणेकरून आपल्याला कसलाही त्रास होणार नाही. एवढेच एक सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय जय जवान, जय महा जय किसान, जय महाराष्ट्र. जय जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. आणि एवढंच सांगतो आणि थांबतो. शेतकरी पुत्राचं जे काही हे चॅनल आहे याला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईव्ह करा, लाईक करा आणि शेअर करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.